आपण कसे बोलतो, कसे वागतो ह्याचा आपल्या आरोग्यावर कसा परिणाम होतो?
कसे बोलतो म्हणजे जे विचार येतात त्याच्याने बोलतो आपण. आपल्याला राग आला तर आपण रागातले विचार घेऊन बोलतो, त्याचा परिणाम तुमच्या आरोग्यावरती होणारच आहे ना. आता आपल्याला सांगितलं जातं की आनंदी राहा, पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह बोला. हे का सांगितलं जातं की ऑटोमॅटिकली आपल्या शरीरामध्ये त्याची एक सवय लागून जाईल. माझं असं म्हणणं आहे की पॉझिटिव्ह निगेटिव्ह असं काही नसतं. आपण स्टेट ऑफ न्यूट्रॅलिटीमध्ये जायला पाहिजे. म्हणजे कसं की काही गोष्टी ज्या मला पॉझिटिव्ह वाटतील कदाचित तुला नाही वाटणार, किंवा तुला जे निगेटिव्ह आहे आणि मला ते पॉझिटिव्ह आहे आणि आपल्यामध्ये वाद निर्माण होतात, तणाव निर्माण होतो, ते आपले विचार आयदर रागाचे विचार असतील किंवा दुःखाचे विचार असतील, ह्याचा डायरेक्टली आपल्या अवयवांशी भावनांशी संबंध असतो. आणि त्यामुळे तुम्ही जे बघताय, ऐकताय आणि तुम्ही जे बोलताय ह्याच्यामध्ये साम्य असलं पाहिजे. म्हणजे तुम्ही स्वतःशी अलाईन आहात. आणि ह्याच्यासाठी तुम्ही रोज स्वतःला शाबासकी देणं, स्वतःबद्दल चांगलं फिलिंग येणं, जेव्हा तुम्ही स्वतःला चांगले विचार देताय आपोआपच तुमच्या वाणीमध्ये चांगले विचार बाहेर पडताना दिसतात.